Rajshri Marathi Star Pravah आणि पी एन जी प्रस्तुत चला खेळूया मंगळागौर या कार्यक्रमामध्ये आम्ही करतोय लकी ड्रॉ. आता या लकी ड्रॉमध्ये नेमकं काय असणार? पी एन जी ज्वेलर्सच्या यंदाच्या मंगळसूत्र महोत्सवात त्यांनी लॉन्च केलंय अठरा कॅरेटचं मंगळसूत्र आणि या लकी ड्रॉची हीच असणार आहे खासियत. चिठ्ठ्यांमध्ये जे कलाकार नावं लिहिणार आहेत त्यांच्यापैकी एकाला मिळणार आहे पी एन जी ज्वेलर्सकडनं अठरा कॅरेटचं मंगळसूत्र. सुरुवात करूयात या खेळाला आणि बघूयात अठरा कॅरेटचं हे मंगळसूत्र नेमकं कोणाच्या नशिबात आहे. इकडे आपण मघाशी पी एन जीच्या चिठ्ठ्यांवर काही लग्न झालेल्या अभिनेत्रींची नावं लिहून घेतली होती मी आणि मी म्हणाले होते की हा लकी ड्रॉ असणार आहे. त्या लकी ड्रॉचा आपण आता रिझल्ट घेतोय. तर मी सगळ्या कलाकारांना विनंती करीन जरा इकडे जमा सगळ्यांनी. तर आपल्यासोबत मेघराज राणा सर आहेत आता, जे पी एन जीचे सेंट्रल मुंबई झोनचे प्रमुख आहेत आणि या मंगळागौरीच्या निमित्तानं पी एन जीतर्फे यावर्षी मंगळसूत्र महोत्सवात अठरा कॅरेटचं मंगळसूत्र लॉन्च करण्यात आलंय आणि त्याचाच लकी ड्रॉ आपण केलाय. विजेत्याला पी एन जीकडनं अठरा कॅरेटचं मंगळसूत्र दिलं जाणार आहे. तर सर आइए यहाँ पे. तर सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं ही भेटवस्तू दिली जाणार आहे. तर या बरं, काय वाटतं काय वाटतं नावं इकडे जमलेल्या इथे जमलेल्या सगळ्या लग्न झालेल्या माझ्या मैत्रिणींची आहेत,
लग्न झालेले असं का
कारण मंगळसूत्र देणार आहेत.
कारण मंगळसूत्र द्यायचंय आम्हाला.
आहे की लग्न झालेल्या म- बायकांनीच मंगळसूत्र घालायचं?
कदाचित असं असू शकतं की मंगळसूत्र मिळाल्यानंतर त्यांना वाटेल की आपण लगेचच लग्न करावं.
मग त्याच्या त्याच्यासाठी आपण पुढच्या वर्षी आणखीन एक मंगळागौर करूया. जे पुढच्या वर्षी आपण आणखीन एक मंगळागौर करूया ज्याच्यामध्ये सगळ्यांना मंगळसूत्र मी वाटते, माझ्याकडनं सगळ्यांना मंगळसूत्र मी माझ्या घरनं घेऊन येते, माझ्याकडनं सगळ्यांना एक एक मंगळसूत्र. सर आइए यहाँ पे आइए आइए. बरं, माझ्याकडनं एक एक मंगळसूत्र सगळ्यांना. यावर्षी आपण एक मंगळसूत्र देतोय पी एन जीकडनं अठरा कॅरेटचं. तर सर चलो,
काय वाटतं कोणाला लागेल?
सुकन्या ती सगळ्यांना पार्टी द्यायला लागेल हा तुला, खरं सांगते. थांबा एक मिनिट. काय काय बरं, ही चिठ्ठी माझ्या हातात आलेली आहे त्या बॉक्समधनं.
एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही,
नाही नाही, काय आहे टीम एफर्ट्स आहेत. ओके सर, तुम्ही करताय का मी डिक्लेअर करू? आई शपथ, अगं त्यांनी समोर चिठ्ठी,
तिने सांगितलेलं मंगळसूत्र मला देणार.
ओ गॉड, हे म्हणजे
मॅनिफेस्ट केलंय, मॅनिफेस्ट.
बघ आमची काय युनिटी आहे, बघ काय याला म्हणतात युनिटी. कोण होतीस तू, काय झालीस तुटून, हिपे भुरे हिपे भुरे हिपे भुरे. आई ग, डोळ्यात पाणी आलं ग तिच्या.
म्हणजे सगळ्या टीमने जे काही एक नावाचा जयघोष केलाय आणि चिठ्ठी पण तीच निघावी काय. सुकन्या ताईला पीएनजी कडनं अठरा कॅरेटचं मंगळसूत्र मिळत आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स
म्हणजे हे अनमोल आहेच, पण त्यापेक्षा हे जे प्रेम होतं ना, ह्याला काहीच आपण मोल देऊ शकत नाही. हे अमूल्य आहे माझ्यावरचं प्रेम. त्यामुळे
सुकन्या ताईला पीएनजी कडनं हे अठरा कॅरेटचं मंगळसूत्र. म्हणजे ही खूप स्पेशल गोष्ट आहे, हा खूप स्पेशल दागिना आहे. ताई आत्ता काय फिलिंग आहे? कारण युजली ना आपल्याला नथी मिळतात, साड्या मिळतात लकी ड्रॉमध्ये, पण पीएनजीने सोन्याचं मंगळसूत्र हे दिलंय. काय आत्ता नेमकं काय फिलिंग्स आहेत?
माझं आयुष्य असंच आहे, चौकोनी चौकोनी कुटुंबातच वाढले आणि चौकोनी कुटुंबातच मी मोठी झाले. त्यामुळे हे खूप माझ्यासाठी विशेष आहे. आणि नजरा नजर झाली फुलराणीच्या वेळी, नजरा नजर झाली फुलराणीच्या वेळी, प्रेमात पडले कुमलेच्या वेळी. संजय रावांची बांधली लग्नगाठ, संजय रावांची बा लग्नगाठ बांधली गेली, जुल्यामुळे झालं जीवन सार्थकी.
क्या बात, खूप मस्त, खूप सुंदर शब्दात हे मांडलंस.
मला कळत नाही मी काय. खरं तर मी आज येणार नव्हते, कारण मी नाचू शकत नव्हते माझ्या काही पाय पायाच्या प्रॉब्लेममुळे. त्यामुळे म्हटलं की आले की नाचावंसं वाटणार, इतरांना बघून मला वाईट वाटेल की मी मला नाचता येत नाही आहे. पण जेवढं जमेल तेवढं वरून नाचले, पण हा आनंद काही वेगळा दिला तुम्हाला. आणि thank you Star Pravah, thank you Rajshri, तुम्ही सगळेजण, कुणाकुणाची नावं घेऊ, तुमचे सगळ्यांचं जे प्रेम आहे ना हे कळत नाही मला खरंच. खूप खूपच छान आहे, खूपच छान. कारण मी हो खरंच आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचा आशीर्वाद हे तर निश्चित. आता निवेदिता ताई इथे नाही आहे, नाहीतर मी नक्कीच तिला नमस्कार केला असता, पण पूजा इथे आहे तर पूजाला मी नमस्कार करेन नक्कीच. नाही ते तर आहेच, पण सौभाग्य.